पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा सतरा एप्रिल या तारखेला ठाणे शहरामध्ये जाहीर नागरी सत्कार. पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक माननीय श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांना नुकताच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने देण्यात येणारी डी एल आय टी ही अत्यंत मानाची पदवी प्रदान करण्यात आली. या श्री रवींद्र प्रभुदेसाई हे गेले अनेक वर्ष उद्योग क्षेत्रात कार्यरत आहेत. उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी होत असताना श्री रवींद्र प्रभुदेसाई यांनी केवळ ठाणे शहरातलीच नाही तर महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संस्थांना सढळ हस्ते मदत करून या संस्था उभ्या करण्यात मोठं सामाजिक योगदान दिलं आहे. माननीय रवींद्र प्रभुदेसाई यांचं उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात ज्या पद्धतीने योगदान आहे तसंच आध्यात्मिक क्षेत्रात देखील त्यांनी मोठे योगदान दिलं आहे. श्री रवींद्र प्रभुदेसाईंना टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने प्रदान करण्यात आलेली डी लिट ही पदवी म्हणजे ठाणे ब शहराचा बहुमान आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ठाणे शहराच्या उद्योग आणि सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या सन्माननीय रवींद्र प्रभुदेसाई यांचा डी लिट पदवी मिळाल्याबद्दल नागरी सत्कार व्हावा हा विचार पुढे आल्यानंतर ठाणे शहरातील प्रभुदेसाई सरांच्या अनेक हितचिंतकांनी, मित्रांनी एकत्र येऊन नागरी अभिवादन सत्कार समिती स्थापन केली. याच नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी श्री रवींद्र प्रभुदेसाई यांचा जाहीर सत्कार करण्याचं ठरवलं आहे. गुरुवार दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, हिरानंदानी मेडोज, ठाणे येथे जाहीर नागरी सत्काराचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ संशोधन पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर आणि अध्यात्माचे उपासक सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे, सनातन संस्थेच्या सद्गुरू अनुराधाताई वाडेकर यांच्यासह अनेक संस्थांचे प्रतिनिधी आणि ठाणेकर नागरिक उपस्थित राहणार आहेत. तरी आपणही या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती करण्यात आली आहे.
प्रचंड आनंद होतोय. अनेक संस्था आम्ही सगळे एकत्रित येऊन मंचावर जे तुम्हाला दिसत आहेत ते प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बसलो आहोत आणि सतरा तारखेला एप्रिलच्या संध्याकाळी सहा वाजता हा विनामूल्य कार्यक्रम घाणेकर नाट्यगृहाच्या मुख्य सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे अणुशास्त्रज्ञ अनिलजी काकोडकर, सनातनच्या अनुताई आणि आध्यात्मिक गुरु सच्चिदानंद शेवडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये संपन्न होतोय.
रेषा अशी आहे की नृत्यानी तेजश्री सावंत आणि समूहाच्या नृत्यानी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर सत्कार आहेत, सरांना फार वेगळ्या पद्धतीने आपण सन्मानित करणार आहोत. रवी सरांवर एक दृकश्राव्य अशी आपण चित्रफीत तयार केलेली आहे, ती चित्रफीत दाखवण्यात येणार आहे. सुधीर जोगळेकर जे आधी लोकसत्ताचे संपादक होते त्यांनी फार सुंदर सरांवर मानपत्र लिहिलेलं आहे, त्या मानपत्राचं वाचन होणार आहे. अभिनेता अधोक्षज कऱ्हाडे हा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे आणि स्मरणिका व्यास क्रिएशननी स्मरणिका सरांसाठी तयार केलेली आहे निलेश गायकवाडांच्या नेतृत्वाखाली, त्या स्मरणिकेचं प्रकाशन होणार आहे. आणि फार वेगळ्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम नुसता सरांचा सत्कार म्हणून नाही तर नव्या पिढीत चांगले उद्योजक निर्माण व्हावे, त्यांनी सरांकडून काहीतरी प्रेरणा घ्यावी की शून्यातनं विश्व निर्माण करणाऱ्या या माणसाचं केवढं मोठं काम आहे की जे त्यांनी भारतात आणि भारताच्या बाहेर पोहोचवलेलं आहे, ते तो ते रोल मॉडेल कसं आहे, कसे आहेत ते नक्की हे ऐकायला तरुण उद्योजकांनी, तरुण मित्रांनी, सगळ्या ठाणेकरांनी अगदी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, कारण पितांबरी ही कायम सगळ्यांच्या पाठीशी असते. त्यामुळे जो माणूस सतत लोक लोकांना देत असतो त्या माणसाचं कौतुक करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि त्या भूमिकेतून आम्ही सगळे ब्रह्मे सरांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे मग त्याच्यामध्ये कौपिनेश्वर न्यास आहे, आमची संस्था आहे प्रारंभ कला अकॅडमी, संस्कार भारती त्याच्यामध्ये आहे, श्रद्धेय अशोक सिंघल प्रतिष्ठान त्याच्यामध्ये आहे, सॅटर्डे क्लबचं त्याच्यामध्ये योगदान आहे, टी जे एस बीचं योगदान आहे, अमोल धर्मेंचं योगदान आहे, नितीन बोरसेंचं योगदान आहे. हे आम्ही सगळे मिळून एकत्रित, तन्वी हर्बलचं त्याच्यामध्ये योगदान आहे, मी सगळे मिळून हा कार्यक्रम करतोय आणि हे आम्ही आमची जबाबदारी समजतोय, कारण आम्हाला खूप आनंद झालेला आहे की व्यवसाय क्षेत्रातलं पहिलं डिलीट ठाण्यातल्या रवींद्र प्रभुदेसाई यांना मिळालेलं आहे.